ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळा नगरपरिषदेचा निकाल लागणार दोन फेऱ्यात, निकालाकडे पन्हाळा शहराचे लक्ष. पन्हाळा नगरपरिषद निवडणुकीसाठी अतिशय चुरशीने मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून 85% इतके मतदान झाले. मतमोजणी रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून होणार असून ती दोन फेऱ्यात पार पडणार आहे. मयूरबाग येथील नगरपरिषदेच्या सभागृहात मतमोजणी होणार असून याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी तथा पन्हाळ्याच्या तहसीलदार यांनी अधिकृत आदेश जारी केला आहे. पन्हाळा नगरपरिषदेसाठी 20 नगरसेवकांनी थेट जनतेतून नगराध्यक्षपद निवडण्यात येणार होतं. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित होतं. नगरसेवक पदासाठी 20 उमेदवारांपैकी 6 ठिकाणी बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाली. उर्वरित 14 प्रभागात एकूण 32 उमेदवार नगरसेवक पदाच्या रिंगणात उतरले होते. काही प्रभागात दुरंगी तर काही प्रभागात तिरंगी लढती झाल्या. जनसुराज्य पक्षाकडून जयश्री प्रकाश पोवार आणि अपक्ष सुधा सुहास भगवान यांच्यात थेट नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढत पार पडली. अतिशय चुरशीने मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून 85% इतके मतदान झाले. सर्वांचे भवितव्य आता EVMमध्ये बंद झालं असून मतमोजणी रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून होणार आहे. ती दोन फेऱ्यात पार पडणार आहे. मयूरबाग येथील नगरपरिषदेच्या सभागृहात मतमोजणी होणार असून मतमोजणीसाठी एकूण 5 टेबलची व्यवस्था केली आहे. मतमोजणी प्रक्रियेदरम्यान उमेदवार किंवा त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींनाच उपस्थित राहण्याची परवानगी दिली आहे. मतमोजणी केंद्रात मोबाईलला मनाई करण्यात आली आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नगरपरिषद हद्दीत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी तथा पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांनी अधिकृत आदेश जारी केला आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मिळालेला प्रतिसाद बघून आपणच निवडून येणार असा आत्मविश्वास दोन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी व्यक्त केला. नगरपालिकेच्या सत्तेसाठी कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण पन्हाळा शहराचं लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.